हुंड्यासाठी विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी कागल पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला व्यवसायानं डॉक्टर असून त्यांना नवीन हॉस्पिटल आणि चारचाकी गाडीसाठी सासरच्या मंडळींकडून वारंवार त्रास दिला जात असल्याचं समोर आलंय. हुंड्यासाठी विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी कागल पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर स्वालेहा मुस्ताफ नवाब, वयवर्ष 27, राहणार कागल यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचे पती मुस्तफा नवाब, सासरे रियाज नवाब आणि सासू तरनुम नवाब यांच्यासह चुलत सासू सासरे आणि दिरानं त्यांच्याकडे पैशाची मागणी लावून धरली होती. नवीन हॉस्पिटल बांधण्यासाठी आणि चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी माहेरून पैसे घेऊन ये, अन्यथा तलाक देऊ अशी धमकी देत त्यांना वारंवार शिवीगाळ आणि मानसिक त्रास दिला जात होता. या गंभीर प्रकरणातील फिर्यादीत धक्कादायक बाब म्हणजे लहान दीर मुर्तजा नवाब यानं पीडित डॉक्टर महिलेशी गैरवर्तन करून लज्जास्पद कृत्य केल्याचा आरोपही करण्यात आलाय. सासरच्या छळाला कंटाळून अखेर डॉक्टर स्वालेहा यांनी कागल पोलीस ठाण्यात धाव घेऊन कायदेशीर तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी कागल पोलिसांनी 7 जणांविरोधात गुन्हा नोंदवला आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चव्हाण या प्रकरणाचा सखोल तपास करतायत.